साडेतीनशे रुपयाला.
हो, तुम्हाला
आरीवर्कचा ब्लाऊज. ही शेड सुंदर आहे.
त्यांना पाचशेपासून सुरुवात आहे. छान पॅटर्न आहे. शिल्लक बसणार बघा चारशे पन्नास. दोन डिझाईन भेटेल तुम्हाला गोटापत्ती बॉर्डरमध्ये सगळ्याला.
हा कलर वेगळाच आहे चंद्रकोरचा, त्याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसतंय.
हा बसणार तक्षशिलामध्ये सेम कॅटलॉग.
साडेपाचशे रुपये. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील Fursungi मधील मंतरवाडी चौकात असलेल्या Maharani Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale साड्या मिळतील आणि Retail देखील मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या यांच्याकडे साड्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
हे बघा साडी, कांचीपुरम सिल्क साडी, एकदम कांचीपुरम सिल्कमध्ये कमी रेंजमध्ये साडी मस्त आहे ती.
कांचीपुरम सिल्क. अच्छा, ह्याची काय रेंज आहे?
अच्छा, रेंज मार्केट आहे बघा सहाशे रुपये रेट आहे.
हां,
हे आपल्याला बसणार साडेतीनशे रुपयाला बसणार.
साडेतीनशे रुपयाला.
हो, कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये पण. हे असे बघू शकता तुम्ही. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला याच्यामध्ये. डिझाईन साडी प्लेन पूर्ण भरलेली ती, ब्लाऊज प्लेन येतो पूर्ण.
ब्लाऊज प्लेनच आहे का सगळ्यांचे? प्लेन आहेत.
लाईट कलर, डार्क कलर दोन्ही कलर पण भेटेल याच्यामध्ये.
अच्छा, दोन्ही शेड मिळतील याच्यामध्ये.
हा हा मीनाकारी पदर आहे आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मला असं सेल्फमध्ये दिलेला आहे.
सेल्फमध्ये ब्लाऊज दोन्ही.
फक्त साडेतीनशेला बसणार आपल्या इकडे.
साडेतीनशे रुपयाला सिंगल.
हो, ते पण छान पॅटर्न तक्षशिलामध्ये सेम कॅटलॉग पीस आहे.
तक्षशिला
मार्केट प्राईस सहाशे पन्नास रुपये आहे. हे आपल्याकडे बसणार चारशे पन्नास रुपयाला बसणार.
चारशे पन्नास रुपयाला.
हां, Wholesale रेटमध्ये बसणार. Self contrast blouse piece, all over design आहे ना तुम्हाला.
ओके, ही पूर्ण साडी अशीच आहे ना भरलेली?
हा पूर्ण साडी अशी येणार. हे बघू शकता तुम्ही असं पदर पण छान दिलेला आहे.
आणि ब्लाऊज लायनिंगचा आहे का?
हां, नाही नाही हा जो एक नेसता पदर आहे. ब्लाऊज असं एम्बॉस बूट दिलेला आहे पूर्ण.
ब्लाऊज प्लेन आहे.
साडीला ऑल ओव्हर बूट येणार तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही असं ऑल ओव्हर बूट.
पूर्ण बुट्टी आहे साडीला. आणि याच्यामध्ये कलर्स आहेत ना अजून?
कलर तुम्हाला सात ते आठ कलर भेटत तुम्हाला याच्यामध्ये.
सात ते आठ कलर.
एकदम रिच लुकमध्ये दिलेली साडी पूर्ण छान, पूर्ण साडी भरलेली आणि ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट प्लेन दिलेला आहे.
Blouse plain.
Plain आणि बॉर्डर दिलेलं आहे.
अच्छा, बॉर्डर आहे.
खूप सुंदर साडी आहे.
याची रेंज काय?
मार्केटचे रेट आहे सातशे पन्नास रुपये.
हां,
हे आपल्याकडे पाचशे पन्नास रुपयाला बसणार, साडेपाचशेला बसणार.
साडेपाचशे रुपयाला.
यामध्ये पण कलर तुम्हाला दहा ते बारा कलर भेटेल तुम्हाला आणि चार डिझाईन भेटेल याच्यामध्ये.
दहा ते बारा कलर. ओके.
हो, हे ब्रॉकेट सिल्कमध्ये.
Brocade silk.
हां, हे पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला याच्यामध्ये. ऑल ओव्हर डिझाईन येईल तुम्हाला. हा पदर वगैरे बघू शकता तुम्ही.
पदर सुंदर याचा.
हा मस्त पदर आहे.
आणि ब्लाऊज कसा आहे? प्लेन असे का?
ब्लाऊज प्लेन दिलेला आहे. हा ब्लाऊज प्लेन एम्बॉस बुटी दिलेली पूर्ण.
प्लेनमध्ये. हां, एम्बॉस आहे. याची काय रेंज आहे?
याची रेंज का सहाशे पन्नास रुपये मार्केट रेट आहे. आपला Wholesale ला बसणार बघा चारशे पन्नास रुपयाला.
चारशे पन्नास रुपये.
हो,
सुंदर साडी चारशे पन्नास. याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. याच्यामध्ये पण सहा कलर भेटेल तुम्हाला.
सहा कलर.
टिश्यू बॉर्डरमध्ये तुम्हाला पटोला डिझाईनमध्ये डिझायनर काट आहे.
हां,
सेल्फ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला पूर्ण भरलेला दिलेला आहे.
ब्रोकेड.
हा ब्लाऊज
याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे आठशे पन्नास रुपये.
हां,
हे आपल्याकडे बसणार बघा सहाशे पन्नासला बसणार फिक्स.
सहाशे पन्नासला. ओके.
डिझाईनच्या चार पाच पाच डिझाईन भेटेल याच्यामध्ये.
याच्यात डिझाईन वेगळ्या येतील.
हा चार ते पाच डिझाईन भेटणार तुम्हाला. हा पण डोला सिल्कमध्ये गोटापत्ती बॉर्डर दिलेला आहे.
डोला सिल्क.
गोटापत्ती बॉर्डरमध्ये आलेला आहे. छान आहे. रिच पदराचा पण ऑल आर डिझाईन भरलेले आहे बघा. असं डिझाईन आहे.
याचा ब्लाऊज प्लेनच आहे का?
ब्लाऊज रनिंगमध्ये येणार, प्लेनच.
याची काय रेंज आहे?
याची रेंज मार्केटचा रेट आहे एक हजार पन्नास.
हां, सातशे पन्नासला.
हे आपल्याला सातशे पन्नासला बसणार आपल्याकडे. हो,
ओके. आणि याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
कलर पाच सहा कलर भेटेल तुम्हाला.
पाच सहा कलर.
असे कलर दिलेले याच्यामध्ये सगळे. हे पाच सहा कलर भेटेल मला. याच्यात येलो कलर पण भेटेल मला.
येलो पण आहे याच्यामध्ये. कलकत्ता कॉटन
हां, पूर्ण बाटिक डिझाईन दिलेलं आहे पूर्ण. याची पण मार्केट तुम्हाला एक हजार पन्नास रेट आहे. हे आपल्याला सातशे पन्नासला बसणार आहे. पण बाटिक डिझाईनमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
डिझायनर कार्ड दिलेलं आहे. कार्ड पण बघू शकता तुम्ही. कोयरी बुटीमध्ये कार्ड दिलेलं आहे.
बॉर्डर सुंदर आहे याची.
छान आणि पूर्ण स्टँडर्ड लुक आहे.
याची काय रेंज आहे?
हे मार्केटचा एक हजार पन्नास आहे, सातशे पन्नासला बसणार आपल्याकडे.
हां, सातशे पन्नासला.
हो,
याच्यामध्ये डिझाईन आणि कलर वेगवेगळे असतील अजून.
हा डिझ दोन डिझाईन भेटेल आणि सहा कलर भेटेल याच्यामध्ये.
दोन डिझाईन, सहा कलर. ओके.
हे साडी ऑफरमध्ये साडी काढलेली बघा. छान साडी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. प्युअर प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा येतो असं. हे बघू शकता साडी तुम्ही ऑफरमध्ये. मार्केटला पंधराशे सोळाशे सतराशेपर्यंत साडी जाईल तुम्हाला.
हां,
ही फक्त आपल्याकडे आठशे पन्नासला बसणार साडी तुम्हाला.
आठशे पन्नासला
फक्त आठशे पन्नासला ऑफरमध्ये साडी आहे. हे बघू शकता. हा पदर येतो पूर्ण आणि ब्लाऊज पण तुम्हाला डिझाईन दिलेला आहे याच्यामध्ये, कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्रोकेड.
हा बघा, त्यात कलर डिझाईन भरपूर भेटेल तुम्हाला. चंद्रकोर पॅटर्न, साऊथ कलेक्शन असं सर्व भेटेल याच्यामध्ये.
चंद्रकोर. हा कलर वेगळाच आहे चंद्रकोरचा.
सगळ्याला लाईट कलर, डार्क कलर दोन्ही कलर पण भेटत नाही याच्यामध्ये.
याच्यावर बुट्टी पण दोन प्रकारची आहे ना, सिल्वर सिल्वर आणि गोल्डन.
हां, दोन प्रकारचे सिल्वर आणि गोल्डन दोन्ही पण दिलेले आहे याच्यावर. प्लस गोंडे वगैरे. हे साऊथ लुक पण असं येईल तुम्हाला याच्यामध्ये. मार्केटला पंधराशे सोळाशेचा रेट आहे, हे आपल्याकडे फक्त आठशे पन्नासला बसणार आहे.
हां, आठशे पन्नासला.
हो, हे ऑफरमध्ये साड्या काढले.
त्याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसतंय फार.
एकदम डिसेंट पॅटर्न मस्त छान आहे. हे बघू शकता तुम्ही, ही साऊथ लुक दिलेला आहे पूर्ण, कांचीपुरम लुक.
हां, याचा ब्लाऊज प्लेनच आहे का?
ब्लाऊज प्लेन होतं असं कॉन्ट्रास्ट.
प्लेन कॉन्ट्रास्टमध्ये स्लीव्हजला डिझाईन आहे
हां, सिल्वर जरीमध्ये दिलेलं आहे सेल्फ कॉन्ट्रास्टमध्ये.
सिल्वर.
हे पण छान आहे. तक्षशिला पण दिलेलं आहे. हा तक्षशिला पॅटर्नमध्ये दिलेला आहे, प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये येणार पुढं. यामध्ये घेतलं ना पाचशेपासून सुरुवात आहे, तक्षशिलामध्ये सुरुवात आहे.
पाचशेपासून सुरू होते.
पण ही भारीमध्ये घेतली ही सोळाशे पन्नासचे आहे, ही बसणार आपल्याला बाराशे पन्नासला बसणार आपल्याला.
हां, सोळाशे पन्नास म्हणजे पाचशेपासून सुरू होते.
पाचशे पन्नास स्टार्ट रेंज.
ओके,
हे बघू शकता
याच्यामध्ये कलर्स असतील ना अजून?
कलरच्यामध्ये सगळे डार्क कलर येणार याच्यामध्ये.
सगळे डार्क शेड येतील,
हो, डार्क लाईट पाहिजे, लाईट पण भेटू शकतो. हे बघू शकता असे कलर तुम्ही.
सगळे डार्क शेड आहेत.
यामध्ये फिरता कलर पण भेटणार तुम्हाला, अंजिरी कलर वगैरे, अंजिरी कलर पण असे भेटणार तुम्हाला सर्व.
हा सुंदर शेड, ही सुंदर शेड आहे, ड्युअल शेड आहे काय?
हां,
फिरता कलर.
असे डार्क कलर पाहिजे, लाईट कलर पाहिजे, लाईट पण याच्यामध्ये. हे बघू शकता कलर, दहा ते बारा कलर भेटत तुम्हाला याच्यामध्ये. छान पॅटर्न. हे बघू शकता, मस्त एकदम फॅन्सी लुक दिलेला आहे मस्त.
हां,
हा बघ, हे बघ, सर्व कलरचे असे भेटणार तुम्हाला.
ओके.
रॉ सिल्कमध्ये आलेला आहे, रॉ सिल्कमध्ये छान पॅटर्न आहे.
रॉ सिल्कमध्ये
साऊथ कलेक्शनमध्ये दिलेला आहे, फॅन्सी बॉर्डर दिलेला आहे आणि असं ब्लाऊज पण तुम्हाला फॅन्सी दिलेला आहे पूर्ण, ब्रॉकेट्स वगैरे.
ब्लाऊजवर पण डिझाईन आहे.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. कलर वगैरे डिझाईन पण बघू शकता त्याच्यामध्ये. दोन डिझाईन भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, यामध्ये असे दोन डिझाईन भेटेल तुम्हाला मस्त साडी.
अच्छा,
डिजिटल प्रिंटमध्ये येणार तुम्हाला. असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला याच्यामध्ये बघा. गळ्यांना वर्क वगैरे दिलेला आहे, नाजूक बुटे दिलेलं आहे पूर्ण.
याची याची रेंज काय?
हे मार्केटला आठशे पन्नास रुपये रेट आहे, हे आमच्याकडे बसणार फक्त सहाशे पन्नास रुपयाला.
हां, सहाशे पन्नास रुपयाला
हो, ह्यात कलर पण बघू शकतो मी, कलर पण असे येणार तुम्हाला, लाईट डार्क दोन्ही पण कलर भेटेल तुम्हाला.
कलर मिळतील.
हे बघू शकता, सात ते आठ कलर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये पण.
अच्छा,
सॉफ्ट सिल्क छान दिलेलं आहे, कपडा क्वालिटी एकदम भारी दिलेला आहे मस्त. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल तुम्हाला याच्यामध्ये.
कपडा क्वालिटी भारी याची मस्त. हे बघू शकता, बॉर्डर डिझाईन दिले, नाजूक बॉर्डर दिलेले.
हम्म. याची काय रेंज आहे?
चौदाशे पन्नास मार्केट रेट आहे. हे आमच्याकडे बसणार अकराशे पन्नासला, अकराशे पन्नासला बसणार.
किती? अकराशे पन्नासला. ह्याच्यात दोन डिझाईन आहेत का?
हो, दोन डिझाईन आहे. कलर कॉन्ट्रास्ट भेटेल भरपूर तुम्हाला याच्यामध्ये, पाच सहा कलर भेटेल एका डिझाईनमध्ये. हे कतान सिल्क साडीमध्ये आलेलं आहे.
हां,
हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला, ऑल ओव्हर डिझाईन आहे. छान पॅटर्न आहे मस्त बघा. हे बघू शकता, डिझाईन पण वेगवेगळ्या येईल तुम्हाला याच्यामध्ये. मस्त पॅटर्न आहे, बघू शकता याच्यामध्ये. सॉफ्ट सिल्क, कतान सिल्क दोन्ही पण याच्यामध्ये अवेलेबल भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. आणि ब्लाऊज पण तुम्हाला हे बघा कॉन्ट्रास्ट येणार. हा वरचं जे आहे सॉफ्ट सिल्कमध्ये येणार हा वाला पॅटर्न.
बुट्टीचा ब्लाऊज आहे. हां,
आणि खालचा तो बघता का तुम्ही, हा तुम्हाला कतान सिल्क दिलेला आहे तो पॅटर्न.
कथान सिल्क. याची रेंज काय आहे?
त्याची रेंज मार्केटला सोळाशे पन्नास आहे.
हां,
हे आपल्याकडे बसणार अकराशे पन्नासला बसणार,
ओके. अकराशे पन्नास ना?
अकराशे पन्नास.
हां, ह्याच्यामध्ये कलर्स असतील प्रत्येक डिझाईनमध्ये.
आणि सॉफ्ट सिल्क सॉफ्ट सिल्क घेतलं ना हा वाला हा पॅटर्न मार्केटला बावीसशे तेवीसशे पर्यंत आहे.
हां हां,
हे आपल्याकडे बसणार बघा सतराशे पन्नासला.
सतराशे पन्नासला.
हां, सॉफ्ट सिल्कमध्ये
सॉफ्ट सिल्क सतराशे पन्नासला आणि ही कथानवाली अकराशे पन्नासला.
हे आपल्याला. हां, त्यामध्ये कलर पण बघू शकतो तुम्ही. सेम लुक दिलेला आहे कतान सिल्कचं तुम्हाला, डिझाईन वगैरे वेगळे, फक्त कपडा हा सॉफ्ट सिल्कमध्ये हे वाला
हां, सॉफ्ट सिल्कमध्ये
हे बघू शकता. आणि हा कतान सिल्कमध्ये त्याच्यामध्ये लाईट डार्क कलर भेटेल तुम्हाला.
कथान सिल्क. ही शेड सुंदर आहे.
कॉन्ट्रास्ट पण खूप छान दिलेला आहे.
कॉन्ट्रास्ट छान आहे याचा.
हे बघू शकता.
याची काय रेंज आहे? सेम का?
हे आपल्याला मार्केटला सोळाशे सतराशेपर्यंत रेंज आहे.
हां, अकराशे पन्नासलाच.
हे आपल्याला अकराशे पन्नासला बसणार, ओरिजिनल टिश्यूमध्ये आणलं मला.
Original tissue.
हां, यामध्ये पाच ते सहा कलर भेटेल. याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, हा पदर वगैरे तुम्हाला हा वाला छान पॅटर्न आलं. त्याच्यामध्ये पूर्ण स्टँडर्ड लुक आहे पूर्ण. यामध्ये पण चार पाच कलर भेटेल,
याच्यामध्ये अच्छा, याच्यामध्ये फक्त पेस्टल शेड येतील का डार्क शेड पण आहे?
सगळे पेस्टल शेड.
Pastel shade.
हो,
याचा ब्लाऊज दाखवता का?
असं कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट.
ब्लाऊज बुट्टीचा आहे
यातले कलर पण बघू शकता तुम्ही. हे बघा, यात फिरते कलर वगैरे भेटणार तुम्हाला असे मस्त छान आहे ते पण. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हे असे कलर भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हा पदर येतो मस्त,
हम्म, पदर छान आहे याचा.
पूर्ण स्टँडर्ड लुक दिलेला आहे पूर्ण. आणि ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता तुम्ही, असं ब्लाऊज दिलेलं आहे कॉन्ट्रास्टमध्ये, नाजूक डिझाईन दिलेलं आहे पूर्ण.
बुट्टीचा ब्लाऊज आहे.
हे मार्केट तीन साडेतीन हजार रुपये असे रेट आहे मार्केटचं.
हां,
हे आपल्याकडे बसणार फक्त बावीसशे रुपयाला.
बावीसशे रुपयाला.
हो, प्युअर टिश्यूमध्ये येणार तुम्हाला, प्युअर सॉफ्ट सिल्कमध्ये. छान पॅटर्न याच्यामध्ये, सगळे इंग्लिश कलर दिलेले याच्यामध्ये.
हं.
हा पदर बघू शकता तुम्ही, ऑल डिझाईन येणार तुम्हाला याच्यामध्ये, बघू शकता. आणि असं आरीवर्कचं ब्लाऊज दिलेलं आहे तुम्हाला याच्यामध्ये.
आरीवर्कचा ब्लाऊज येणार.
हो, प्लस बॉर्डरला गोंडे वगैरे पण दिलेले तुम्हाला, फॅन्सी गोंडे दिलेले.
हा, गोंडे पण बनवले. याची रेंज काय?
याची रेंज आहे मार्केटला बघा तीन हजार रुपये रेंज आहे मार्केटला. हे आपल्याला बसणार तेवीसशे पन्नास रुपयाला.
तेवीसशे पन्नासला.
हो, कलर पण तुम्हाला सर्व भेटणार याच्यामध्ये, तुम्हाला दहा ते बारा कलर भेटणार याच्यामध्ये.
ह्याच्यात कलर्स मिळतील. ओके. बॉर्डरची डिझाईन पण वेगळी असेल आणि मधली डिझाईन पण वेगळी असेल त्याच्यात.
हो हो, कॉन्ट्रास्ट दिलेला ब्लाऊज.
ओके.
हे नथ साडीमध्ये नथ Paithani,
नाही Paithani.
पूर्ण मीनाकारी पदर आहे सर, बघू शकता तुम्ही.
हां,
पूर्ण साडी बघू शकता तुम्ही, छान पै Paithani बॉर्डर दिलेलं आहे पूर्ण तुम्हाला. आणि हा ब्लाऊज दिलेला तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये,
ब्रोकेड.
बुटी पूर्ण नाजूक बुटी दिलेली आहे. आणि कार्ड पण दिलेलं आहे, छोटे कार्ड.
स्लीव्जला काट पण दिलेली. याची काय रेंज आहे?
याची रेंज मार्केटला बावीसशे रुपये आहे, ते आपल्याला सोळाशे पन्नासला बसणार.
सोळाशे पन्नासला.
हो,
याच्यामध्ये कलर्स असतील सहा कलर.
त्याच्यामध्ये सहा कलर भेटणार.
ओके.